लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
खुलताबाद पोलीस ठाण्यात होतात खोटे गुन्हे दाखल. पत्रकार मुनीर शाह यांच्या विरोधात खोटा गुन्हा नोंद, पत्रकार संघातर्फे चौकशी करण्याची मागणी. बातमी येते खुलताबाद येथून. छत्रपती संभाजीनगरच्या खुलताबाद तालुक्यातील बाजार सावंगी येथील पत्रकार मुनीर शाह यांच्याविरुद्ध दिनांक तेरा फेब्रुवारी रोजी पंचायत समिती कार्यालयात संपादकाच्या आदेशाप्रमाणे वृत्तसंकलन वार्तांकन करण्यासाठी व शासनाच्या विविध लोककल्याणकारी योजनेच्या माहिती व इतर माहिती घेण्यासाठी श्री मुनीर शहा गेले असता कार्यालयातील विस्तार अधिकारी प्रकाश नाईक यांनी सदरची माहिती न देता शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी दिली व कार्यालयातून हाकलून दिले. पंचायत समिती विभागाला शासनाकडून विविध विकास कामे करण्यासाठी करोडो रुपयांचा निधी दरवर्षी प्राप्त होत असतो, परंतु येथे संबंधित अधिकारी कर्मचारी पत्रकाराला व जनतेला माहिती न देता कार्यालयाबाहेर हाकलून देत असतात. अशाच प्रकारे येथील पंचायत समितीत श्री मुनीर शहा यांच्याविरुद्ध सरकारी कामात अडथळा आणला म्हणून पंचायत समिती येथील श्री कहाटे यांनी खोटा गुन्हा दाखल केला. तसेच मुनीर शाह यांची कुठल्याच प्रकारची तक्रार अथवा लेखी जबाब दाखल करून घेण्यात आला नाही. त्यामुळे खुलताबाद तालुक्यातील पत्रकार संघटनांमध्ये संतापाची लाट निर्माण झाली. याबाबत दिनांक सतरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र राज्य पत्रकार सेवा संघातर्फे पोलीस ठाणे खुलताबाद तसेच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री, पोलीस महासंचालक मुंबई, विशेष पोलीस महानिरीक्षक छत्रपती संभाजी, ग्रामीण पोलीस अधीक्षक, जिल्हाधिकारी छत्रपती संभाजीनगर, विभागीय आयुक्त छत्रपती संभाजीनगर, खुलताबाद तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. यावेळी ज्येष्ठ पत्रकार चांद खान, बडे खान पठाण, वसंता शिरसाट, खुलताबाद तालुका संघटनेचे अध्यक्ष हुसेन पटेल, कार्याध्यक्ष भाऊसाहेब बनकर, गणेश तांदळे, सुधाकर जेटे, श्याम कोतकर आदी पत्रकारांच्या उपस्थितीत पोलीस उपनिरीक्षक गोरे यांना निवेदन देऊन श्री कहाटे यांच्याविरुद्ध पत्रकार संरक्षण कायदा अन्वये एकोणीस एक व इतर कलमा अन्वये गुन्हा दाखल करण्यात यावा असे निवेदन देण्यात आले. रिपब्लिकन वार्ता न्यूजसाठी खुलताबाद प्रतिनिधी मुनीर अब्बास शहा, छत्रपती संभाजीनगर.